माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी ही माहिती दिली आहे. अकरावी प्रवेशासाठी नऊ सप्टेंबरपर्यंत तेरा हजार चौसष्ट विद्यार्थ्यांचे प्रवेश ओपन टू ऑल अंतर्गत विशेष फेरीमध्ये निश्चित केलेत. कॅप फेरीसाठी एकूण बारा हजार नव्वद विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहेत. तसंच व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक कोटा या अंतर्गत नऊशे चौऱ्याहत्तर इतके विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले. lalbaugcha राजाच्या विसर्जनाला विलंब झाल्यानंतर सोशल मीडियावर अनेकांनी रील्सच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले होते. विसर्जनाच्या बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवर रील बनवल्याप्रकरणी एका फोटोग्राफरवर kalachowki police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विसर्जनादरम्यान पोलीस गर्दीतून राजाची वाट मोकळी करत असताना फोटोग्राफरनं आपल्या रीलमध्ये चुकीचा मेसेज देत तो व्हिडिओ व्हायरल केला. लालबाग राजाचं दर्शन श्रीमंतांसाठी सोयीस्कर आणि सर्वसामान्यांसाठी खडतर असं या व्हिडिओतून दाखवलं होतं. या प्रकरणी kalachowki पोलिसांनी संबंधितावर गुन्हा दाखल केलाय. नांदेडच्या mudkhed तालुक्यातील महाटी इथल्या ग्रामस्थांनी गोदावरी नदीपात्रातील रेती चोरीचे व्हिडिओ व्हायरल केले. महाटी, येळी, शंखतीर्थ आणि वासरी गावच्या शिवारातील रेती चोरीचे हे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करत ग्रामस्थांनी कारवाईची मागणी केली आहे. मात्र तरीही महसूल प्रशासन रेती तस्करावर कारवाई करत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे mudkhedचं महसूल प्रशासन सध्या चर्चेत आलंय. मुंबईच्या dindoshi मध्ये पत्नीनं स्वतःच घरातून दागिने चोरून प्रियकराला दिले आणि आळ पतीवर घेतल्याची घटना घडली. बीएमसीमध्ये कार्यरत असणाऱ्या संतोष हळदिवे यांच्या पत्नीनं घरातून तब्बल साडे दहा तोळे सोनं चोरी करून आपल्या प्रियकराला दिलं आणि स्वतःच पोलीस ठाण्यामध्ये जाऊन चोरीची बनावट तक्रार दाखल केली. इतकंच नाही तर घरी येऊन आपल्या पतीला कपाटातून दागिने गायब झाल्याचं सांगून पतीवरच चोरीचा आरोप केला. दरम्यान पतीनं आपला संबंध नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर दोघांनी मिळून dindoshi पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सीडीआर तपासले असता उर्मिलाचं पितळ उघडं पडलं आणि या प्रकरणाचा भांडाफोड झाला.
साडे दहा तोळ्याचे सोनं आम्ही त्याकडून रिकव्हरी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही थोडा तपास केला तर असं आढळलं की त्या उर्मिलाचं त्याच्या कुठेतरी एका मित्रासोबत प्रेम प्रकरण होतं आणि दोघंही लवकरच लग्न करणार होते. त्यापूर्वी घरात एक सोन्याची चोरी करून त्यातून जे काही पैसे मिळतील त्या पैशातून आपण नवीन जिंदगी सुरू करू असा त्यांचा एक मानस होता. परंतु तो मानस आपण हाणून पाडलेला आहे आणि सध्या ते दागिने आमच्याकडे आहेत आणि रमेशची पत्नी उर्मिला सध्या जेलमध्ये आहे.
solapur आतील सासुरे इथे एका तरुणानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. विवाहबाह्य संबंधातून तरुणानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. मृत व्यक्तीचं नाव govind barge असून तो बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. एका काळ्या रंगाची चारचाकी शेतात उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता govind barge हे मृतावस्थेत आढळून आले. पोलिसांना या गाडीतच एक पिस्तूल देखील आढळून आलंय आणि त्यातूनच त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
जिल्ह्यातील sawantwadi शहरामध्ये नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी खुलेआम जुगार अड्डा सुरू आहे. काही महिन्यापूर्वी पोलिसांनी डोंगरावरचा अड्डा उद्ध्वस्त केल्यानंतर आता पायथ्याशी जुगारांनी बैठक बसवली आहे. sawantwadi शहरात अशा प्रकारे खुलेआम जुगार अड्डा सुरू असल्यानं अशा प्रकारच्या अवैध जुगारावर पोलीस काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पालकमंत्री nitesh rane यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन जिल्ह्यामध्ये अवैध जुगार, दारू मटका बंद करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या होत्या. मात्र अद्यापही जिल्ह्यात अवैध धंदे बंद झाल्याचं दिसत नाहीये. पोटच्या मुलाचा मृत्यू झाल्यानं विरह सहन न झाल्यानं व्याकुळ झालेल्या आईनंही अवघ्या तीन तासातच प्राण सोडला. नांदेडच्या mudkhed तालुक्यातील वाडी मुक्ताची इथे ही घटना घडली आहे. पुंडलिक देशमुख असं साठ वर्षीय मुलाचं नाव असून तो cancer सारख्या दुर्धर आजाराशी वर्षभरापासून झुंज झुंज देत होते. तर सुलोचनाबाई देशमुख असं ऐंशी वर्षाच्या आईचं नाव होतं. दोघांनीही दोघांनाही एकाच चितेवर अग्नी देण्यात आलाय. gondia च्या रायपूर साईलटोला मार्गावरती एका युवकाची अज्ञातांनी धारधार शस्त्रानं हत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखेनं उलगडा केलाय. मजुरीच्या पैशांच्या वादातून हत्या झाल्याचं तपासात उघड झालं असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. कपडे धुण्यासाठी नदीवर गेलेल्या दोन बहिणींचा बुडून मृत्यू झालाय. titwala च्या वासुंदरी पाटील नगरमध्ये ही घटना घडली. सीना अन्सारी असं आठ वर्षीय आणि रिया अन्सारी असं अठरा वर्षीय मुलींची नावं आहेत. दरम्यान मृत्यूपूर्वीचा त्या दोघींचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. बातमी परिवहन विभागातून आहे. आरटीओ मोठ्या प्रमाणात पदं रिक्त असल्यानं प्रशासनावरती ताण निर्माण झालाय. अलीकडेच तीनशे एकतीस सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकांना पदोन्नती देऊन मोटर वाहन निरीक्षक करण्यात आल्यानं अनेक जागा रिक्त झाल्या. परिणामी राज्यभरात अप्पर परिवहन आयुक्तांपासून ए I am V पर्यंत सातशेहून अधिक पदं रिक्त आहेत. राज्यातील वाढत्या वाहन संख्येच्या पार्श्वभूमीवर वाहनांची तपासणी, नोंदणी, परवाने, फिटनेस व प्रदूषण चाचणी, अपघात चौकशी, रस्ते सुरक्षा आणि वाहतूक या नियमांची अंमलबजावणी या जबाबदाऱ्या पार पडताना मनुष्यबळ अपुरं पडत असल्याचं चित्र आहे. मालेगाव शिक्षक घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना अटक केली आहे. जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, उपशिक्षण अधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षकांवरती कारवाई करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून मध्यरात्री त्यांना अटक करण्यात आली आहे. यापूर्वी शिक्षण संस्था चालकासह तिघे आधीच अटकेत आहेत. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोगस शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. नागपूर शहरातल्या पाच भागांमध्ये आज वीज पुरवठा बंद असेल. नागपूरमध्ये महावितरणकडून नियमित देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी वीज पुरवठा बंद असणार आहे. शहरातील काँग्रेस नगर, गांधीबाग, सिव्हिल लाईन्स, महाल आणि बुटीबोरी या विभागांचा वीज पुरवठा आज बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल महावितरणकडून पूर्व सूचना देत दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. आज सकाळी आठ वाजता ते दुपारी चार दरम्यान विद्युत पुरवठा खंडित असेल. बातम्यांचा वेगवान आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेऊ.